नमस्कार, रामकृष्ण हरी. कसं काय चाललंय? आपलं तर एकदम मजेत चाललंय. आणि आज मी आलो आहे, ॲक्च्युली इंटरनॅशनल एअरपोर्टला आलो आहे, पण माझी फ्लाईट आहे डोमेस्टिक. तर इंटरनॅशनलमधून पण डोमेस्टिक फ्लाईट जातात. आणि मुंबई टू दिल्ली फ्लाईट आहे माझी. साडेबारा वाजलेत, एक तासानंतर फ्लाईट आहे. थोडासा वेळ बाकी आहे. तर वेळ बाकी आहे तर या वेळेचा उपयोग मला असं वाटतं आहे की तुम्हाला थोडा एअरपोर्टचा बदललेला नजारा दाखवावा. तर चला माझ्यासोबत, आपण एक चक्कर मारू, एक फेरफटका मारू माझ्यासोबत. तुम्ही पण मुंबईचा नवीन एअरपोर्टचा नजारा एकदा बघून घ्या. आज तारीख आहे, किती तारीख आहे? नऊ मे दोन हजार चोवीस. आतमध्ये यांनी भरपूर काय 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 चेंजेस केलेत, पेंटिंग केलेत किंवा भिंतीवरती काय काय चित्र मस्त लावलेत बघण्यासारखे. तर चला माझ्यासोबत आपण बघूया. तर हा माझा गेट नंबर आहे. इकडे जो समोर दिसतोय तो फोर्टी टू नंबर. इकडे माझी फ्लाईट लागणार आहे पुढच्या दहा पंधरा मिनटं. दहा पंधरा मिनटं आहे. तर आपण चला तुम्हाला दाखवतो एअरपोर्टचा थोडासा नजारा. ह्या बाजूच्या भिंती आहेत, त्याच्यावरती मस्त बैलगाडीची चाकं लावलीत बघा. आपले हे सगळे चित्र दिलेत आपल्या, मला वाटतं मुघलांच्या काळातले असतील हे सगळे, राजा महाराजांच्या काळातले आहेत. आणि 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 ते पावलं आहे तिथे आपलं मोजडी असते, आपण लग्नात घालतो तशी वाली लावली आहे. आणि हे जे आहे ते आहे, आपण जेव्हा येतो बाहेरून त्यावेळेस आपल्याला लगेज पिकअप करायला लागतं. तर हे सगळे बेल्ट्स आहेत, तिथे आपण यायचं, लगेज पिकअप करायचं आणि बाहेर निघायचं. चला तर इथे आपली फ्लाईट लागणार आहे. पाच मिनिटाचा एक फेरफटका टाकून आपण येऊ. तोपर्यंत तुम्हाला जरा इकडच्या काय काय छान छान यांनी भिंतीवरती कलाकृती केली आहेत त्या पण दाखवू आणि मी पण बघतो. एका इकडे पालखी आहे, त्यांनी पालखी लावली, ओरिजिनल ओरिजिनलवाली पालखी लावली आहे. छान इथे बाजूला चित्र दिलं असे आपले. हा इकडे काय कळत नाही आपल्याला.
चित्र कशाची आहेत काय कळत नाही आपल्याला. Please do not touch. हे काचेचं बनवलेलं आहे, पण काय काय मला पण माहीत नाही. चला आता. अच्छा, हे एक पेंटिंग आहे. त्याच्यानंतर इकडे बजरंगबलींचा फोटो आहे, संजीवनी घेऊन जाताना. पाना, या भिंती, भिंतीवरती लावलेले लोखंडी प्राणी. आता हे काय बरं असेल याचा काय मला अंदाज लागत नाही. तुम्हाला लागला तर सांगा मला कमेंटमध्ये. आणि ही आपली कलाकृती आहे, भरपूर जुने असणार आहे हे सगळे. काय बरं असेल हे? Late eighteen early nineteen century, अठराव्या सेंचुरीतले नंदी बैलाचे अवशेष इथे ठेवले. इकडे पण यांनी एकदम जुन्या काळातली बैलगाडी बोलायची का काय बोलायची आता मला कळत नाही, ठेवली इकडे बघायला. अगोदर अशा काय भानगडी नसायच्या इकडे बघायला छान छान, फक्त एअरपोर्ट होता. पण आता यांनी एक चांगली प्रोग्रेस केली आहे. मी येता येता ह्या सगळ्या गोष्टी बघत होतो. वरती काय लावलं हे काय बरं आहे, लाकडी घोडा. त्याच्यानंतर हे घरासारखं बनवलं आहे महाराजांच्या. आणि इकडे झीलगाडी हवेली, हवेली effect modelling, Shekhawati style graphic, Shekhawati style graphic आहे. अच्छा, खालीपर्यंत आहे. छान छान. आणि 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 होळीचा नजारा आहे इकडे. सध्या गर्दी जरा कमी आहे. हे काय, Heartbeat of New India, artist Mukul Goyal यांनी बनवलेलं आहे. हे आहे होळी लांब सडक. आणि हे आहेत वेगवेगळे पक्षी वरपर्यंत.
भिंतींच्या मध्ये छान छान काच आहे. चला, आता मी काय जास्त लांब जाणार नाही, मला आता माघारी जायचं आहे. चला, जेवढं जमतंय तेवढं दाखवलं आपलं पाच मिनिटाच्या एका टूरमध्ये. आणि इथून पुढे मी जाणार दिल्लीला. दिल्लीला जर काय बघण्यासारखं असेल तर तुम्हाला दाखवेल. सध्या तरी जेवढ्या दोन चार गोष्टी दिसल्या तेवढ्या दाखवलेल्या आहेत. चला, बोर्डिंग चालू झाली आहे. जय महाराष्ट्र.